संजय संजय देवडकर, पैलवान संजय देवडकर काळ्या जांगेमध्ये आणि पैलवान पुष्कर पुष्कर वाकडे कल्याण, पैलवान संजय देवडकर भिवंडी आणि पैलवान पुष्कर वाकडे कल्याण. भगव्या जर्सीमध्ये असलेला पैलवान पुष्कर वाकडे कल्याण आणि काळ्या जांगेमध्ये असलेला पैलवान संजय देवडकर भिवंडी आणि कुस्ती लावून देण्यासाठी मैदानामध्ये आहेत आमच्या प्रतिष्ठानचे प्रचंड क्रियाशील सदस्य सन्माननीय श्री गोपाळ पाटील साहेब पंच म्हणून या ठिकाणी.
रमावले, ओ रमावले, त्याला काका नागवा.
या ठिकाणी
हो, होईल का पुढं?
पैलवान संजय देवडकर काळ्या जांगेमध्ये आणि पैलवान पुष्कर वाकडे कल्याण भगव्या जांगेमध्ये एकमेकांच्या विरुद्ध या ठिकाणी शड्डू ठोकून दंड थोपटून उभे आहेत ही कुस्ती जिंकण्यासाठी. यानंतरची जी कुस्ती असेल ती विजय चौधरी नाशिक आणि राज दयाल राज दयालकर ठाणे. यानंतरची जी कुस्ती असेल ती विजय चौधरी नाशिक विरुद्ध राज दयालकर ठाणे. फक्त ताकदीचा आजमावत आहेत, एकमेकांची ताकद या ठिकाणी जोखून पाहत आहेत, रोखून पाहत आहेत आणि त्याच्यानंतर कोणता पैतरा टाकायचा, कोणता डाव टाकायचा, कोणत्या डावानं चितपट करायचा याचा विचार करतायत. पण एक सेकंद खूप महत्वाचा असतो कुस्तीच्या खेळामध्ये. समोरचा पैलवान कधी आपल्याला पट करून जाईल याची माहिती सुद्धा होत नाही. एक ते दोन सेकंदामध्येच आपण पट झाल्यानंतर पराभूत होण्याला कारणीभूत होतो. नजर आपल्याला रोखून ठेवावी लागतो आणि पटकन आपल्या दिमागामध्ये कैची किंवा डाव किंवा पैतरा किंवा ताबा घेऊन समोरच्या पैलवानाला चितपट करायचं असतं. या ठिकाणी संजय देवडकर भिवंडी विरुद्ध पुष्कर वाकडे कल्याण, पैलवान पुष्कर वाकडे कल्याण विरुद्ध पैलवान संजय देवडकर भिवंडी यांच्यामध्ये चालू असलेली ही कुस्ती.
सेंट्रल पार्क मैदान नालासोपारा यामध्ये थोडस धीम्या गतीनंच पैलवान एकमेकांना आजमावत आहेत आणि हळूहळू आजमावल्यानंतरच थोडासा आक्रमकपणा घेणार असं वाटतंय. पण आक्रमक खेळामध्ये जेवढी मजा येते तेवढी धीम्या धीम्या खेळामध्ये मजा येत नाही. पैलवान आपण थोडासा प्रेक्षणीय खेळ करावा अशी चाहत्यांच्याकडून प्रेक्षकांच्याकडून अपेक्षा आहे. आपल्याला जोरदार प्रतिसाद देण्यासाठी हे मैदान तुडुंब भरलेलं आहे. बरेचसे सन्माननीय पाहुणे या ठिकाणचे बरेचसे सन्माननीय नागरिक उपस्थित आहेत. प्रेक्षक सुद्धा तुडुंब संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच प्रेक्षकांचे, सर्वच मान्यवरांचे प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. संजय देवडकर भिवंडी, पैलवान संजय देवडकर भिवंडी विरुद्ध पुष्कर वाकडे कल्याण यांच्यामधील ही कुस्ती मैदानाच्या मध्यभागीच अजूनपर्यंत ती कुस्ती आहे. एकमेकांची ताकद आजमावण्यामध्येच त्यांनी बराचसा वेळ घेतलेला आहे. एकमेकांना पैतरा टाकून डाव टाकून पट करण्याविषयी थोडेसे प्रयत्न जर केले तर ही कुस्ती नक्कीच रोमांचक होईल, नक्कीच प्रेक्षणीय होईल. पैलवानांनी कुस्ती करावी, कुस्तीमध्ये रंगत आणावी, थोडीशी आक्रमकता करावी, जेणेकरून नाहीतर आपल्याला ही कुस्ती पंचांनी सांगितल्या पद्धतीनं किंवा या ठिकाणी सन्माननीय कुंदन पाटील सांगत आहे त्या पद्धतीनं रद्द सुद्धा करावी लागेल. कृपया पंचांनी आपलं पैलवानांनी कृपया लक्ष द्या, थोडस आक्रमकपणा घ्या, थोडासा डाव आखणी लवकर करा आणि एकमेकाला चितपट करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. प्रेक्षणीय कुस्ती झाली पाहिजे, आपल्याकडे प्रेक्षणीय कुस्ती झाली पाहिजे. लाल माती तुम्हाला दिलेली आहे, मैदान अतिशय उत्कृष्ट आहे, वाजंत्र्यांची तुम्हाला साथ आहे आणि प्रचंड असे प्रेक्षक तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या सर्वांचा लाभ घेतला पाहिजे आणि कुस्ती प्रेक्षणीय करण्याचा प्रयत्न करावा. संजय देवडकर भिवंडी विरुद्ध पुष्कर वाकडे कल्याण यांच्यामधील कुस्ती एकमेकांची ताकद आजमावून आजमावता आता आपण डाव आणि प्रतिडाव टाकायला सुरुवात करावी, आक्रमक खेळ खेळावा आणि एखाद्या पैत्र्यात घेऊन एकाला कोणाला तरी पट करावं, चित करावं, अशीच या ठिकाणी प्रेक्षकांची अपेक्षा आहे. संजय देवडकर काळ्या जांगेमध्ये खेळतोय आणि या ठिकाणी डाव टाकलेला आहे, नक्कीच ऐकलेला आहे आपण संजय देवडकर. हा हा संजय देवडकर अतिशय शांतपणे ऐकला आणि एका या ठिकाणी हे बक्षीस देण्यासाठी संतोष नागिंकर साहेब यांना मी विनंती करतो.
प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य श्री संतोषजी कागिनकर यांच्या हस्ते विजेते पैलवान संजय देवडकर भिवंडी यांना हे बक्षीस या ठिकाणी वितरित केलेलं आहे. थोडीशी स्लो झाली कुस्ती, परंतु शेवटी एका डावामध्ये पट करून टाकलेला आहे तनिष पुष्कर वाकडे कल्याण या मल्लाला आणि विजेता ठरलेला आहे तो संजय देवडकर.